नमस्कार, आज आपण ओल्या नारळाची व बेसनची अगदी सॉफ्ट अशी तोंडात ठेवताच विरघळणारी बर्फी करणार आहोत. आपण जे बेसनची मिठाई खाताना तोंडात अशी चिटकते टाळूला, तशीही मिठाई चिटकत नाही आणि खूपच चविष्ट लागते. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी ओला नारळ तोडून घेतलेला आहे, त्याच्यातले थोडे पाव हिस्सा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला मी खिसून घेत आहे. मिक्सरमधून आपल्याला वाटून नाही घ्यायचं आहे, कारण मला खोबऱ्याचे असे लांब रेषे असतात ते हवे आहेत, म्हणून मिक्सरमधून वाटून घेऊ नका. हे बघा, असे रेषे हवेत आपल्याला, तर खिसून घ्या तुम्ही. आणि आता इथे मी स्लो गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम ताप करायला. त्याच्यात दोन वाटी मी बेसन घालत आहे. आता बेसन जाड वगैरे नको आहे आपल्याला, नॉर्मल आपण साधं जे भजीला घरी वापरतो तेच बेसन हवं आहे. आता काही ह्याच्यात न घालता एकदम तीन ते चार मिनटं चांगलं आपण भाजून घेऊया. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे खोबरं, आपण जे खिसून घेतलेलं आहे. आता जी मी वाटी घेतलेली आहे बेसनासाठी त्याच वाटीच्या मापाने मी सर्व साहित्य घेत आहे. तर इथे अर्धी वाटी मी घालत आहे खोबरं. आता हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यात आपल्याला एक दोन मिनिटांनी घालायचं आहे तूप. तूप मी दोन वाटी बेसनाला एक वाटी तूप घेतलेले आहे. अगोदर मी अर्धी वाटी तूप घालत आहे आणि हे सर्व स्लो गॅसवर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं चांगलं आपण असंच याला मिक्स करून घेऊया, कारण बेसनचा कच्चेपणा पूर्ण आपल्याला घालवायचा आहे. आता हे बघा, सर्व मिक्स होत चाललेलं आहे. आता उरलेलं जे अर्धी वाटी तूप होतं ते आपण ह्याच्यात सर्व घालूया. आणि आता स्लो गॅसवर चांगलं आपल्याला तूप सुटेपर्यंत बेसन आणि खोबरं आणि तूप सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक पंधरा मिनटं तरी आपल्याला बेसन चांगला भाजायला लागतो सर्व मिठाई बनेपर्यंत. तेव्हा चांगलं आता तूप सुटलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला काही साहित्य घालायचे आहेत. ह्याच्यात आपल्याला हे बघा, आता बिलकुल सुक्कं वाटत नाही आहे पीठ आता. आता ह्याच्यात आपण घालायचं आहे अर्धा कप दूध. मग दूध घातलं का बेसन चांगलं शोषून घेतं सर्व दूध. चांगलं ह्याला स्लो गॅसवर भाजून घेऊया आपण. आणि खरंच मी सांगते, ही मिठाई फारच छान लागते खायला. तर उरलेलं दूध पण मी ह्याच्यात सर्व घातलेलं आहे. तर मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला घालायची आहे वेलची. आता वेलची मी पावडर नाही केलेली आहे, फक्त कुटून घेतलेली आहे अशी खलबत्त्यात, ती घालायची आहे आपल्याला. आता आपण वेलची घालूया आणि ह्याला मिक्स करू एक मिनटं. आणि ह्याच्यात सर्वात शेवटी घालायची आहे साखर. साखर घातल्यानंतर आपल्याला हे पाच ते सहा मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण साखर सर्व विरघळली पाहिजे. पावडर नाही घ्यायला घ्यायची आपल्याला साखरेची, अख्खी साखरच घालायची आहे. साखर मी एक वाटी घेतलेली आहे आणि वरून अजून मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. अर्धी नाही समजा पाव वाटीच घेतलेली आहे, कारण साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मी सव्वा वाटी साखर घेतलेली आहे.
तुम्ही रेसिपी बनवून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दिवाळीला किंवा कुठल्या सणालाही तुम्ही मिठाई बनवू शकता आणि सर्व साहित्य आपल्या घरचंच आहे. आणि मी ह्याच्यात ड्रायफ्रूट्स नाही घालत आहे, कारण आपण ओला नारळ घातलेला आहे, तर आपल्याला खोबऱ्याचीच चव हवी आहे बर्फीला म्हणून. आता हे झालेलं आहे. आता इथे ट्रे घेतलेली आहे मी तूप लावून, त्याच्यात बटर पेपर ठेवलेलं आहे. आपण हे सर्व मिश्रण ओतून थंड करून घेऊया आणि कट करून घेऊया. पंधरा वीस मिनटात हे जरा थोडंसं असं थंड झालं का आपण कट करून घ्यायचे आहे. बघा मी कट केलं आहे आणि तुम्ही बघा किती छान आपली बर्फी सेट झालेली आहे. जास्त खर्चही नाही आणि जास्त वेळही नाही लागत. अर्धा ते पाऊण तासात, अर्ध्या तासात समजा त्याच्यात आपली मिठाई तयार होते. बघा किती छान मस्त दाणेदार झालेली आहे. तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा तुम्हाला ही मिठाई कशी वाटली ते.